नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 41, 10 फेब्रुवारी. शरणागती एक सोपी साधना. महाराष्ट्राच्या उज्ज्वल आध्यात्मिक परंपरेत वारकरी संप्रदायाचे सर्वश्रेष्ठ स्थान आहे. ते कशामुळे मिळाले? तर पांडुरंगाच्या निष्ठे एवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरणागती. वारकऱ्यांचा वैष्णव भाव हा फार श्रेष्ठ भाव असतो. जो भेटेल त्याला वैष्णव समजून चरणस्पर्श करतात. खरा वैष्णव लगेच प्रतिनमस्कार करतो. असे जर केले नाही तर तो खरा वारकरी, खरा टाळकरी नाही, खरा माळकरी नाही असं दुसरा आपोआप समजून जातो. आणि नेमकी हीच गोष्ट नामदेवांच्या बाबतीत घडली. एक खरा भक्त म्हणून ज्ञानेश्वर, सोपानदादा, निवृत्ती तिघेही नामदेव महाराजांच्या पाया पडतात, त्यांना नमस्कार करतात. पण लहानग्या मुक्तेच्या गोष्ट एक लक्षात येते की त्यातल्या कुणालाच फिरून प्रतिनमस्कार करायचं काम नामदेवांनी केलेलं नसतं. तिला ती खूप खटकती. स्वतः निवृत्तीदादा डोळ्यांनी 4 वेळा खुणावतात, मुक्ते नमस्कार कर म्हणून. पण मुक्ताबाई नाही असं स्वच्छ सांगते, मी करणार नाही, त्यांनी तुम्हाला केलाय का, मी करणार नाही. तीही प्रतिखुणेने त्यांना कळवती, स्पष्ट सांगती. मग त्याच्यावर ती अभंग म्हणते की अखंड देवाचा शेजार, मग का न गेला अहंकार. त्यांनी तुम्हाला प्रतिनमस्कार करायलाच हवा होता, तो केला का? नामदेवांना मात्र त्याचा राग येतो. एवढीशी चिमुरडी मुलगी ती आपल्यासारख्या भक्ताला, ती स्वतःला खूप मोठा भगवंत आपलं खातो, आपण दिलेला प्रसाद खातो, आपल्याशी बोलतो, हितगुज करतो, म्हणजे खूप श्रेष्ठ स्वतःला. अर्थात ते होतेच खूप श्रेष्ठ, हे त्यांच्या उत्तर काळातल्या अभंगांवरनं त्यांनी सगळं हे लिहून ठेवलेलं आहे. म्हणून सांगायला आपल्याला मिळतंय की ते म्हणले, मी मुक्ताईचा इतका राग आला की एवढीशी चिमुरडी आणि माझी भक्ती, माझी लायकी काढती, हिचा काय अधिकार आहे का? त्यामुळं ते फटकारतात, त्यांना ते आवडत नाही. खऱ्या संतांपुढे शरणागती ही हवीच, हा मात्र मुक्ताबाईचा हक्क, जो हट्ट असतो तो तिने सोडलेला नसतो. ती म्हणते की त्यांनी तुम्हाला नमस्कार करू दे, मी दुसऱ्या मिनिटाला त्यांना नमस्कार करायला तयार आहे. पण एवढ्यानंच सारं जीवन सुधरून जात असतं. खरं तर शरणागती हा असा एक विलक्षण प्रकार आहे. त्याला एक प्रकारचं अभयदान मिळत असतं, तो भक्त सुरक्षित होत असतो. स्वतः भगवंतसुद्धा मुक्ताबरोबर ज्यावेळेस नामदेव प्रत्यक्ष पांडुरंगाला सांगतात की ही अशी अशी छोटी मुक्ताई मला म्हणाली, तर तिचं बरोबर आहे का? तर भगवान सांगतात की हो, मुक्ता बरोबर आहे. असं म्हटल्यावर नामदेवांना खूप राग येतो की ती बरोबर आहे आणि मी चुकलो, हे कसं खरं आहे, हे त्यांना पचनी पडत नाही. पण नामदेवांना शब्दाने शरणागतीचे महत्त्व कळते. खूप त्याच्यावर त्यांना उहापोह करावा लागतो, खूप गोष्टी घडल्या आहेत. पण आपण तर कृतीने रोज नित्य सकाळी आणि संध्याकाळी अग्निहोत्राद्वारे शरणागती स्वीकारतो. इदम न ममचा पुनरुच्चार करतो. रोज अग्नीच्या म्हणजे साक्षीने अग्नीमध्येच समर्पण करतो. म्हणजे आपली ही शरणागती कारणी लागते. हे माझं नाही म्हणून समर्पण, आता स्वीकारावे म्हणून शरणागती, असा उच्च अर्थ यात सामावलेला आहे. आपल्याला हत्यार टाकणे, शत्रूला शरण जाणे किंवा बलरहित होणे असा काहीतरी क्षुद्र मतितार्थ आपण घेत असतो शरण गेलो म्हणजे, तर तो इथं अभिप्रेत नाही. व्यवहारात अशा व्यक्तीला शरण गेल्यावर दुसऱ्या माणसाला ज्याला शरण गेला त्याला आसुरी आनंद मिळत असतो, पण इथं तो नाही आहे. कारण त्याच्यात दंभ चढतो, तो स्वतःला काहीतरी दुसऱ्याला हलका समजायला लागतो. जो शरण आला तो आता कसं त्याला घेतलं अशाच त्याचा आविर्भाव असतो. पण इथं मात्र पूर्ण वेगळी परिस्थिती आहे. संतांचे असे कोते मन नाही, ते उदार आहेत, क्षमाशील आहेत असतात. वैश्वानराला तर आपण साक्षात शरण जातोय, मग तो आपल्याला उदंड आशीर्वाद दिल्याशिवाय निश्चितच राहत नाही. अग्नी अतिशय आनंदित होतो त्याच्यापुढं आपण ज्यावेळेस शरणागतता स्वीकारतो त्यावेळेस, आणि तो भरभरून आशीर्वाद देतो आणि भक्ताच्या उत्कर्षाला पोषक असे वातावरण आपोआप तयार होते. थोडक्यात काय, संधी उपलब्ध करून द्यायचा तो आपल्या समोर मार्ग आहे. त्यातून सत्य, सत्यधर्म, सत्यधर्म संघ यांना शरण गेल्यावर तर कृपा, दया, क्षमा यांचा सगळ्यांचा उदंड वर्षाव होतो. गदी माडगुळकरांसारखे श्रेष्ठ कवीसुद्धा म्हणतात की अनंत जन्मासाठी तुझंही शरणागती. म्हणजे किती उत्कटपणे त्यांनी आपल्या मनातील भाव प्रकट केलेले आहेत. मग आपल्यासारख्या सामान्यांनी तर ईश्वरचरणी सदैव शरणागत असावं. सोप्या आणि छोट्या कृतीने महान लाभ प्राप्त करता येत असतात, तर का करायचे नाहीत? सगळेच आपण म्हणू की जीवाकडून वेदांनी जी अपेक्षा केली आहे ती पूर्ण करायचा प्रयत्न करू. धन्य शरणागती आणि धन्य समर्पण.